नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? तुम्हाला माहिती आहे ना, दिवाळी झाली ना की येते त्रिपुरी पौर्णिमा. आणि ह्या त्रिपुरी पौर्णिमेची गोष्टच आज मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. तर कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. याच दिवशी शंकरांनी तारकासुराच्या 3 पुत्रांचा वध केला होता आणि त्यांच्या जाचाला कंटाळलेल्या सगळ्यांना आनंदी आनंद झाला. दैवी आणि असुरी या दोन प्रवृत्ती म्हणजेच चांगलं आणि वाईट असे दोन प्रकारचे लोक फार पूर्वीपासून ह्या पृथ्वीवर आहेत बरं का. आणि आसुरी वृत्तीचे लोक हे दैवी म्हणजे चांगल्या प्रवृत्तीच्या लोकांना नेहमीच खूप त्रास देतात. तारकासूर नावाचा असाच एक दुष्ट राक्षस होता. त्याला सर्व शक्तिमान व्हायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी प्रचंड तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि सर्व शक्तिमान आणि अमर होण्याचा वर मागितला. ब्रह्मदेव म्हणाले, तारकासुरा, तुझ्या तपश्चर्येने मी प्रसन्न झालो आहे. तू सर्व शक्तिमान होशील, पण अमरत्व सोडून दुसरं काहीही माग. तेव्हा तारकासूर चतुराईने ब्रह्मदेवांना म्हणाला, फक्त शंकराच्या पुत्रांकडूनच मला मरण येऊ दे, असा वर तू मला दे. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु. तारकासुराला अतिशय आनंद झाला, कारण तोपर्यंत कार्तिकेय आणि गणपती यांचा जन्म नव्हता झाला. त्यामुळे तारकासुराला वाटलं, आता शंकरांचा पुत्रच नाही तर मला मरण कसं येणार? अतिशय आनंद होऊन त्यांनी लोकांना जास्तच त्रास द्यायला सुरुवात केली. पण त्यानंतर काय झालं माहितीये? पार्वतीनी खूप तपश्चर्या केली आणि महादेवाला प्रसन्न करून घेऊन त्यांच्याशी विवाह म्हणजेच लग्न केलं. काही काळाने त्यांना मुलगा झाला आणि तो म्हणजेच कार्तिकेय. कार्तिकेय महापराक्रमी होता आणि ब्रह्मदेवानी तर तारकासुराला सांगितलंच होतं की शंकरदेवाच्या मुलाच्या हातून तुला मरण येईल. त्याप्रमाणे कार्तिकेयाने त्या माजलेल्या तारकासुराचा वध केला.
ह्या तारकासुराला तीन मुलगे होते, तारक्ष, विद्युन्माली आणि कमलाक्ष. आपल्या वडिलांच्या म्हणजेच तारकासुराच्या वधामुळे ते तिघेही घाबरले. एवढे बलाढ्य शूरवीर असे आपले वडील, पण त्यांचाही असा अंत झाला. बाप रे, म्हणजे आपण तर जास्तच हुशारीने राहायला पाहिजे, असा विचार करून त्यांनी असुरांचे स्थापत्यशास्त्रज्ञ म्हणजेच आर्किटेक्ट बरं का, त्यांचं नाव होतं मयासूर, त्यांच्याकडून तीन पुरे म्हणजेच नगरे वसवून घेतली होती. आणि ती कशी होती माहितीये का? ती अंतराळात तरंगणारी होती. त्यांना अभेद्य तटबंदी होती. शिवाय त्या तारकासुराच्या तीन मुलांनी तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून अगदी वेगळाच वरही मागून घेतला होता. मध्यान्ह समयी अभिजित नक्षत्राच्या मुहूर्तावर चंद्र पुष्य नक्षत्रात असताना, आकाशात पुष्करावर्त नावाच्या नीलमेघांची सावली पडलेली असताना जर कोणी एकाच बाणाने तीनही पुरं नष्ट केली तरच त्यांचा नाश होईल. म्हणजेच तुम्हाला माहितीये ना की 27 नक्षत्र आहेत, तर त्यातली ठराविक नक्षत्र ठराविक ठिकाणी असताना जर कुणी एका बाणाने त्यांची अंतराळात तरंगणारी तीन नगरं नष्ट केली तरच त्या तीन पुत्रांना मरण येईल, त्यांचा नाश होईल. किती विचित्र आणि अवघड गोष्ट होती ही. हा विचित्र वर ऐकून सगळेच हतबल झाले. आता आपण अमरच झालो, म्हणजे आता आपण कधीच मरणार नाही, अशा विचाराने जास्तच माजलेले ते असुर सगळ्यांना त्रास देऊ लागले. स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. खरं तर मिळालेल्या सामर्थ्याचा नेहमी लोकांच्या उद्धारासाठी, चांगल्यासाठी वापर केला पाहिजे, पण असुरांची वृत्तीच वाईट असते. म्हणून तर एखाद्याचं वाईट झाल्यावर जर कुणाला आनंद झाला ना, तर त्याला आपण आसुरी आनंद म्हणतो. ते हेच. तिघांच्या अत्याचाराला कंटाळून शेवटी सगळे महादेवाला शरण गेले. महादेवांनी सगळ्यांना त्रिसुरांच्या त्रासातून सोडवण्याचं वचन दिलं. आणि इतकी अवघड वाटणारी गोष्ट महादेवांनी कार्तिकी पौर्णिमेला शक्य करून दाखवली. कारण कार्तिकी पौर्णिमेला त्या तीन असुरांनी जो वर मागितला होता ना, तशीच ठराविक नक्षत्र ठराविक ठिकाणी होती आकाशात. आणि तेव्हाच महादेवांनी एका बाणात तीनही नगरं भस्मसात करून त्या तारकासुराच्या तिन्ही पुत्रांचा वध केला.
म्हणूनच या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात बरं का. आणि महादेवांना त्रिपुरारी असं नाव पडलं. त्रि म्हणजे तीन आणि अरी म्हणजे शत्रू. त्रिपुरांचा अरी म्हणून त्रिपुरारी. त्या दिवशी असुरांच्या त्रासातून मुक्त झाल्यामुळे देवांनी आनंदाने दीपोत्सव साजरा केला आणि म्हणूनच या दिवशी आपणही दीपोत्सव साजरा करतो. त्रिपुरी पौर्णिमेला विशेषतः शंकराच्या देवळात दीपोत्सव साजरा करतात. दीपमाळा लावतात. काही ठिकाणी भोपळा कोरून त्यात तेल वात घालून त्रिपूर लावण्याची प्रथा आहे. गंगा, गोदावरी या नद्यांच्या पात्रात द्रोणात दिवे लावून सोडतात. ते दृश्य तर फारच सुंदर आणि अवर्णनीय असतं. त्रिपूर लावणे हे चांगल्या वृत्तीने वाईट वृत्तीवर मिळवलेल्या विजयाचं प्रतीक आहे. खरं तर सगळी दिवाळीच अनेक पवित्र मंगल घटनांमुळे साजरी होते. आपल्या जीवनात आनंद घेऊन येते. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरी पौर्णिमा आपण आकाशकंदील लावतो आणि ह्या दिव्यांसारखं आमचंही जीवन आनंदाने समाधानाने उजळून जाऊ दे म्हणून प्रार्थना करतो. काय आवडली का गोष्ट? ह्या वर्षीपासून आपण सगळ्यांनीच त्रिपुरी पौर्णिमेला छान दिवे लावूया आणि जमलं तर गोदावरी किंवा गंगा नदी कशी दिव्यांनी उजळून निघते ते नक्की बघायला जाऊया. चालेल ना? चला तर मग आता भेटूया पुढच्या रविवारी. अच्छा.